वाल्मिक कराडबाबत अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये कराडचे चार ते पाच वाईन शॉप असल्याचं दमानिया म्हणतात. कराडच्या दुकानांचा बाजारभाव हा पाच कोटी रुपये असल्याचं देखील दमानिया यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री फडणवीसांना दमानिया यांनी तसं पत्रच लिहिलं आहे. वाल्मिक कराडबाबत अंजली दमानिया यांचे हे गंभीर आरोप समोर येत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये कराडचे चार ते पाच वाईन शॉप आहेत असं दमानिया यांनी म्हटलंय. कराडच्या दुकानांचा बाजारभाव हा पाच कोटी रुपये असल्याचा देखील दावा दमानिया करतायत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंजली दमानिया यांनी पत्रही लिहिलंय. अंजली दमानिया यांनी कराडवर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. कराडचे चार ते पाच वाईन शॉप असल्याचं दमानिया म्हणतायत आणि याच दुकानांचा बाजारभाव हा पाच कोटी रुपये असल्याचं देखील दमानिया यांनी पत्रात नमूद केलंय. पाहुयात आपण दमानिया यांनी नेमकं काय म्हटलंय. दमानियांचं ट्विट आपण बघतोय. गोपनीय पत्र काल आलं, ज्याची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली. पत्रात लिहिलं की समाज सुधारक वाल्मिक कराडची केज वडवणी, यासोबतच बीड परळीमध्ये चार ते पाच वाईनची दुकानं आहेत. प्रत्येक वाईन दुकानाचा बाजारभाव पाच कोटी इतका आहे. ही जमीन केजमध्ये एक कोटी एकोणसत्तर लाख रुपयांनी घेतली आहे.